हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आज आपण पाचवी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेमधील महत्त्वाचा विषय बुद्धिमत्ता यामधील तुकडे जोडून बनणारी आकृती ओळखणे हा घटक घेत आहोत. या प्रश्नामध्ये काही तुकडे दिलेले असतात. हे तुकडे कोणत्याही कोनात फिरवून ते परस्परांना जोडून एक संध अशी आकृती तयार करायची असते आणि ही एक संध आकृती पर्यायामधून शोधायची असते. याच्यासाठी महत्त्वाचं काय करायचं गरजेचं आहे, तर या तुकड्यांना नंबर देणं. या तुकड्यांना नंबर द्यायचे गरजेचे असतात. उदाहरणार्थ या ठिकाणी बाबा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि हे तुकडे ज्या ठिकाणी एकत्र येतात हे तुकडे एकत्र केंद्रित जोडून कोणत्या प्रकारची आकृती तयार होईल हे पाहायचं असतं. या तुकड्याच्या संख्येवरून पर्याय कट करता येतात. या ठिकाणी पहा, प्रत्येक बुद्धिमत्तेमधील जवळजवळ सर्व प्रश्न आपण प्रत्येक ठिकाणी आपण जाणीवपूर्वक गाळणी पद्धत किंवा पर्याय कट पद्धत वापरत असतो. यातला एखादा विशिष्ट नंबरचा तुकडा घ्यायचा आणि त्या नंबरचा तुकडा कोणत्या पर्यायामध्ये आहे किंवा त्या नंबरचा तुकडा कोणत्या पर्यायामध्ये नाही याद्वारे पर्याय कट आपल्याला करता येतात. त्यानंतर हे तुकडे प्रत्यक्ष जोडूनच पाहावं असं गरजेचं नाही. केवळ तुकड्याच्या संख्येवरनं पर्याय कट करा. एखादा विशिष्ट एक वेगळ्या प्रकारचा तुकडा पहा, तो कोणत्या आकृतीमध्ये नाही त्याच्यावरून पर्याय कट करा. या पद्धतीनं आपण उत्तरापर्यंत अत्यंत वेगाने पोहोचू शकतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला आकृतीला तुकडे दिलेले आहेत. आता या ठिकाणी ते 4 तुकडे आहेत. याच्यामध्ये 4 तुकड्यावरून पहा बरं कोणत्या आकृतीमध्ये 4 तुकडे नाहीत. 4पेक्षा जास्त असतील किंवा 4पेक्षा कमी असतील तर पर्याय कट करा. पहा 2 नंबरच्या आकृतीमध्ये 1, 2, 3, 4, 5 तुकडे. आपल्याकडे दिले तुकडे किती? 4. मग चालेल का पर्याय क्रमांक 2? नाही चालणार, म्हणजे पर्याय क्रमांक 2 कट होईल. त्यानंतर पर्याय क्रमांक 4मध्ये पहा, 4मध्ये ज्या प्रकारचे तुकडे आहेत त्या प्रकारचे आपल्याकडे तुकडे आहेत का? नाहीत. जे आयताकृती तुकडे आहेत म्हणून 4 नंबरचा पर्याय कट होईल. आता राहिला पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2. आता याच्यामध्ये तुम्ही बारकाईने पहा, 4 नंबरचा यामध्ये तुकडे पहा की या पद्धतीचे तुकडे आपल्याकडं आहेत का. हे तुकडे आपल्या कोणत्या पर्यायामध्ये आहेत ते पहा. आता पहा बरं, याच्यामध्ये तुम्ही जर हा तुकडा पाहिला की एक मिनिट हा, याच्यामध्ये पहा, आता मी जरा खोडतो म्हणजे लक्षात येईल आपल्याला. हा बशीच्या आकाराचा तुकडा ही जो पर्याय 4 नंबरचा आपण दाखवला होता, हा तुकडा कोणत्या पर्यायामध्ये आहे आणि कोणत्या, आपण दोन तर पर्याय कट केले. आता हा तुकडा पर्याय क्रमांक 1 मध्ये आणि पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे का पहा. पर्याय क्रमांक 1 मध्ये आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये हा तुकडा आहे का पहा. मग आपल्याला याच्यावरून कोणता पर्याय कट होईल? 1 नंबरमध्ये हा बशीसारख्या आकाराचा तुकडा नाही, त्यामुळं तो आपल्याला पर्याय कट करावा लागेल. आणि उत्तर येणारे पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं पर्याय कट पद्धत वापरायची असते. चला पुढील प्रश्न पाहूया. पर्याय क्रमांक 2 पहा, पुढील प्रश्न पाहूया. उत्तर पर्याय क्रमांक 3 आलेला आहे या प्रश्नाचं. पुढील प्रश्न आपण घेऊया. पहा, पुढील प्रश्नामध्ये या ठिकाणी 3 तुकडे आहेत, यांना नंबर दिले 1 2 3. तर यावरून पाहिलं तर 3 तुकडे असणारी आकृती, याच्यावरून पर्याय कट तुम्ही केला तरी चालेल. आता याच्यामध्ये सर्वच पर्यायामध्ये 3 आहेत, त्यामुळे आपल्याला तुकड्यावरून कट करता येत नाही. आता जो आकार आहे तो पहा, जो आकार आपल्याला पाहिजे तो आकार या पद्धतीनं आहे. पहा बरं, या प्रकारचा तुकडा पहिल्या पर्यायामध्ये नाही, दुसऱ्या पर्यायामध्ये या प्रकारचा तुकडा नाही, तिसऱ्यामध्ये आहे, चौथ्यामध्ये या प्रकारचा, म्हणजे या ठिकाणी आपल्याला पुन्हा असं असायला हवं होतं, तो तुकडा 4मध्ये नाही, त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक 3. म्हणजे या पद्धतीने अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आपण उत्तरांपर्यंत पोहोचू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं पर्याय कट पद्धत वापरल्यामुळं आपल्याला प्रत्येक प्रश्न व्यवस्थित सोडवता येतो. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला तुकडे दिलेले आहेत 5. 5 तुकडे पाहिजेत आपल्याला. जर याला नंबर दिले तर तुम्हाला 5 तुकडे दिसत आहे. हां, नंबर दिले तरी आपल्याला लक्षात येतात, नंबर नाही दिले तरी चालतंय. आता 5 तुकडे पहा बरं, पहिल्या आकृतीमध्ये किती तुकडे? 1 2 3 4 5 6 7 तुकडे. आपल्याला किती पाहिजे तुकडे? 5. पर्याय क्रमांक 1 कट होईल. आता याच्यामध्ये पहा 2 नंबरचा याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 तुकडे, आपल्याला किती पाहिजेत? 5. 3 मध्ये पहा 1 2 3 4, मोजा 4 तुकडे. चालेल का? नाही चालणार. चला पुढे चौथ्या याच्यामध्ये पहा 1 2 3 4 5 तुकडे आहेत का? आहे. मग आता पहा आकार पहा, वरती आयताकृती आकार आहे, दोन चौकोन दिलेले आहेत आहे, मोठा आयत आहे, दोन त्रिकोण एकत्र जोडलेले आहेत, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं आपण उत्तरांपर्यंत पोहोचलो तर अगदी वेगाने आपल्याला भरभर सोडवता येतात. चला या प्रश्नामध्ये पहा, या ठिकाणी 4 तुकडे आहेत, तुकडे 4 आहेत, 4 तुकडे याच्यावरून पहा 1 2 3 4 तुकडे, पहिल्या पर्यायामध्ये 4 आहेत, दुसऱ्यामध्ये 4 आहेत, तिसऱ्यामध्ये 4 आहेत, चौथ्यामध्ये 4 आहे. ओके, सर्वांमध्ये 4 आहेत. आता त्रिकोण पहा, छोटे 3 त्रिकोण आहेत, हे तिन्हीच्या तिन्ही त्रिकोण काटकोन त्रिकोण आहेत, जे या प्रत्येक त्रिकोणामध्ये एक एक काटकोन तयार झालेला आहे. म्हणजे पहा 3 याच्यामध्ये नाही, परंतु 2 याच्यामध्ये, याच्यामध्ये काटकोन झालेला आहे, इथे काटकोन झालेला आहे. या ठिकाणी काटकोन दिसतो आहे काटकोनासारखा बऱ्यापैकी, पण तो काटकोन नाही. ओके, म्हणजे 3 त्रिकोण पाहिजेत आपल्याला, आणि 3 त्रिकोण पहा याच्यामध्ये किती त्रिकोण, 3 त्रिकोण आहेत, याच्यामध्ये 3 त्रिकोण आहेत दुसऱ्या पर्यायात, तिसऱ्यामध्ये 3 त्रिकोण आहेत, चौथ्यामध्ये 3 त्रिकोण आहेत. ओके, म्हणजे सर्व आकृतीमध्ये 3 त्रिकोण आहेत. आता हा चौकोनाचा भाग पाहिला तर चौकोनी जो भाग पाहिला तर तो पर्याय क्रमांक 3 मध्ये चौकोन नाही, त्या चौकोनामध्ये रेष दिली याचा अर्थ ते 2 तुकडे आहेत, त्यामुळे तो पर्याय कट होईल. आता राहिला 1 2 आणि पर्याय क्रमांक 4, सर्वांमध्ये तुकडे सारखेच आहेत. आता आकृती बारकाईनं पाहायची आहे. आता ही जर आकृती जागेवरतीच आपण जर जोडली, जागेवर आहे तशी जोडली तर उत्तर पर्याय क्रमांक 2 येणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येणार आहे. 1 का चालणार नाही, तर 1 मध्ये हे 2 त्रिकोण आहेत ते जोडलेले आहेत आणि हा मोठा जो त्रिकोण आहे, हा मोठा त्रिकोण वरचा, तो पर्याय क्रमांक 1 मध्ये नाही. छोटे पहा, छोटा एकच दिला आहे आणि मोठा प्रश्नाकृतीमध्ये छोटे 2 आहेत आणि मोठा 1 आहे. पहिल्या पर्यायामध्ये काय केलं आहे, छोटा 1 आहे आणि मोठे 2 आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 1 कट होणार आहे.
आता उत्तर येणार आहे पहा. आता 4 नंबरचा कट कुठल्या याच्यावरती होतोय, तर ही आकृती जोडली, बरोबर आहे पर्याय क्रमांक 4 देखील, पण ही आकृती जोडली तर आकृती व्यवस्थित तयार होणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक 4मध्ये चुकीचं काहीच नाही आहे, पण ती जोडल्यानंतर त्याचा आकार व्यवस्थित होत नाही. हा त्रिकोणाचा आकार थोडासा मोठा वाटतो डोळ्याने, पण 2 मधला आकार योग्य वाटतो, त्यामुळं पर्याय क्रमांक 4 ही कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक 2 येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये 4 तुकडे दिलेले आहेत, 1, 2, 3, 4. हे 4 तुकडे, 4 त्रिकोण जोडल्यानंतर त्याची एक विशिष्ट आकृती तयार होणं गरजेचं आहे. पहिल्यामध्ये आकृती तयार होत नाही, 4 त्रिकोण आहेत बरोबर आहे, पण आकृती तयार होत नाही. आता 2मध्ये केवळ ते जोडले आणि ज्या पद्धतीनं आवश्यक आहे तसे हे 2 तुकडे नाही आहेत, हे काटकोन त्रिकोण असणारे तुकडे आहेत. आता बाकीचे 2 त्रिकोण आहेत, पहिला आपल्याला हवे तसे आहेत. पर्याय क्रमांक 3मध्ये पहा बरं, या ठिकाणी आपल्याला त्रिकोण दिला आणि या ठिकाणचा हा चौकोन आहे. आपल्याला चौकोन आहे का पर्याय याच्यामध्ये नाही आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक 3 कट होणार आहे. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक 4, त्यामुळे दोन्ही पर्याय येणार नाही. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये तुकडे आहेत 2, हे तुकडे एकत्र जोडायचे आहेत फक्त. आता ते जोडले तर याच्या कोनांकडे लक्ष द्या व्यवस्थित. हे 4 तुकडे आहेत, सगळ्या आकृतीमध्ये 4 तुकडे आहेत, त्याच्यावर कोणताही पर्याय कट होत नाही. पण हे जोडल्यानंतर जो तयार होणारा आकार आहे तो आकार पहा. हे त्रिकोण जर जोडले तर या पद्धतीचा आपल्याला चौकोन तयार होणं अपेक्षित आहे. म्हणजे लांबी रुंदी सारखी आहे सर्वसाधारण. या पद्धतीचा तो पर्याय क्रमांक 2 मध्ये नाही. पर्याय क्रमांक 4 मध्ये जर पाहिलंय तर त्या पद्धतीचे नाही. या ठिकाणी क्रॉस केलेले, डबल क्रॉस आलेला आहे, असं नाही या पद्धतीने, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 ही कट होईल. आता राहिला पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3. आता इथं पहा बरं, हे तुकडे जोडले, एकत्र रेषा येणार आहे. आता हे जोडल्यानंतर बारकाईनं पहा, याची लांबी रुंदी पहा. या ठिकाणी हे जर तुकडे 2 जोडले तर या 2 रेषा एकत्र आल्या तर, आणि या ठिकाणी हे रेषा एकत्र आली तर कशा पद्धतीनं आकार होईल. पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3 बारकाईनं पहा, कोणीकडे वाकलेला आहे, कोणीकडे कललेला आहे. तो पर्याय क्रमांक 1 सारखा आहे. पर्याय क्रमांक 3 मधला आकृती फिरवून दिलेली होऊ शकते, पण आकृती फिरवायचे आपण कारण आहे का? पर्याय कट करून जर क्वचित प्रसंगी पर्याय फिरवून पण दिलेले असू शकते, पण बरोबर सेम असताना फिरवायची गरज आहे का? नाही. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 3 कट होईल आणि उत्तर पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येणार आहे.
चला पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्नामध्ये 4 तुकडे आहेत. हे 4 तुकडे व्यवस्थित समजून घ्या. पहा, याच्यामध्ये एक चौकोन आहेत आणि 3 त्रिकोण आहेत. चौकोन आणि त्रिकोण, चौकोनावरती लक्ष केंद्रित केलं तर कोणते पर्याय कट होतील? पर्याय क्रमांक 2 मध्ये चौकोन नाही, पर्याय क्रमांक 4 मध्ये चौकोन नाही. एक गोष्ट लक्ष केंद्रित करायचं आणि त्याच्यावरनं पर्याय कट करायचं. 1 मध्ये आणि 3 मध्ये पहा चौकोनाचा आकार, 1 मधला चौकोन लहान आहे, 3 मधला मोठा आहे. आपल्याला पाहिजे त्या मापाचा चौकोन कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. आणि दुसरं पहा की पर्याय क्रमांक 1 मध्ये जो हा आकार आहे, हा आकार आपल्याला दिलेला आहे का प्रश्नाकृतीमध्ये? तो आकार दिलेला नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 ही कट होणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, तुकडे दिलेले 4 आहेत. हे 4 तुकडे पहा, या 4 तुकड्यावरून मोजा वाटल्या 3 4 तुकडे. यामधला एक विशिष्ट आकार पाहायचा, तो आकार आहे का? त्रिकोण पहा, हे लघुकोन त्रिकोण आहे. या पद्धतीचे त्रिकोण किती आहेत? 2 आहेत. या ठिकाणचे त्रिकोण पहा, ज्या पद्धतीचे हवेत त्या पद्धतीचे आहेत का? नाही, म्हणून पहिला पर्याय कट. आता 2 त्रिकोण जे पहा, हे दोन्ही त्रिकोण सारख्या मापाचे आहेत. पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला 4 तुकडे आहेत. पर्याय क्रमांक 2 मध्ये तुकडे किती आहेत? तुकडे मोजले तर 3च आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 कट होणार आहे. आता पहा पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये जो आकार आहे चौकोनाचा, तो आकार पर्याय क्रमांक 3 मध्ये नाही. सगळ्याच्या चारीच्या चारी तुकडे त्रिकोणी आहेत, त्यामुळं इथं हा त्रिकोण आहे, हा त्रिकोण आहे, हाही त्रिकोण आहे, हाही त्रिकोण आहे. आपल्याला पाहिजे चौकोनी, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येणार आहे. अगदी सोपं असतं बाळांनो, फक्त त्या ठिकाणी विचार करायचा म्हणजे गती येते. केवळ आपल्याला सोडवायचं नाही तर गतीने वेगाने सोडवायचं आहे. तुकडे मोजा, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 तुकडे, 5 तुकडे आपल्याला हवे आहे. मग तुकड्यावरून मोजलं तर कुठला पर्याय कट होईल पहा. पहिल्यामध्ये 5 तुकडे आहेत, दुसऱ्यामध्ये 5 तुकडे आहेत, तिसऱ्यामध्ये 6 तुकडे आहेत. पहा इथे 3 4 5 6, जे तो पर्याय कट होणार आहे. चौथ्यामध्ये 1 2 3 4 5 आहेत, बरोबर, सगळीकडे 5 आहेत. आता एक आकार पाहायचा.
ही उदाहरणार्थ आयत पाहिला, आयत पर्याय क्रमांक 2 मध्ये आयत आहे का? नाही, तर पर्याय क्रमांक 2 कट होईल. पर्याय क्रमांक 4 मध्ये आयत आहे का? नाही, तो आयत या पद्धतीचा आहे. आपल्याला आयत कशाला म्हणतात? तो प्रकार नाही आहे, हा चौकोन आहे वेगळ्या बशीसारखा, तो आकार प्रश्नाकृतीमध्ये आहे, पण आपण आयत पाहत होतो. आयत पर्याय क्रमांक 4 मध्ये नाही म्हणून तो कट झाला. उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. त्याच्यामध्ये आयत आहे, दोन बशासारखे आकार आहे, तर दोन्ही बाजूने त्रिकोण आहे. या पद्धतीनं आपण प्रश्नाच्या मुळापर्यंत जाऊन अगदी प्रश्न व्यवस्थित सोडवू शकतो. चला पुढील पहा. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला जो आकार दिले, तुकडे दिले ते मोजा. 1 2 3 4, 4 तुकडे, त्याच्यावरनं पर्याय कट करा. पहा पहिल्या पर्यायामध्ये 1 2 3 4 5, किती तुकडे दिले? 5 तुकडे आहेत. पहा लगेच कट करू नका. पर्याय दुसऱ्यामध्ये 1 2 3 4 तुकडे आहेत. ओके. तिसऱ्यामध्ये 1 2 3 4 5 तुकडे आहेत. चौथ्यामध्ये 1 2 3 4 5 6 तुकडे आहेत. 6 तुकडे चालतील का? 6 तुकडे चालणार नाहीत. आपल्याला 4चे 5 होऊ शकतात. काही वेळा मध्ये मोकळी जागा ठेवून असंही येऊ शकतं. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे आकृत्या बाहेरून जोडल्या आणि मध्ये मोकळी जागा, त्यामुळे तो आकार दिसतो, असंही होऊ शकतं. येईल तसा एखादा प्रश्न आपल्याला. तर पाहिल्या पहिल्या उत्तर पर्याय क्रमांक 4 कट होईल. ओके, आता आपण आकारांकडे लक्ष देऊया. या ज्या बारक्या कापण्या आहेत, बारके जे आकार आहेत त्याकडे लक्ष द्या. हा बारका आकार, जो बारका आकार आहे त्याच्याकडे लक्ष द्या. हे बारके जे आहेत वर्तुळाचे भाग, बारका आकार आपल्याला जेवढा बारीक छोटा असायला हवा तो पर्याय क्रमांक 1 मध्ये नाही, या ठिकाणी आहे, पण जेवढा पाहिजे तेवढा एकच आकार आहे, तोही मोठा आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 कट होईल. आता राहिलेत आपल्याकडे पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3. आता या ठिकाणी पहा, आपल्याला या पद्धतीचे आकार पाहिजे 3 वर्तुळाचे 3 आकार पाहिजे आपल्याला. याच्यामध्ये पहा बरं तसे आकार किती, हा एक होईल, हा एक होईल, दोनच झाले आकार आणि दोन त्रिकोणी सारखे आकार आहेत. आपल्याला 3 पाहिजेत, आहेत का याच्यामध्ये? दुसऱ्या पर्यायामध्ये नाही, तर हा पर्याय कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक 3 येणारे पहा तो आकार, या छोट्या आहेत या ठिकाणी दाखवलेल्या छोट्या आहेत आणि या ठिकाणी जरा मोठ्या आकाराचा आहे. ओके, नंतर एकच त्रिकोणाची कापणी या ठिकाणची, एकच या ठिकाणची कापणी आहे ही.
आता तुम्हाला की या ठिकाणी कापणीच नाही आहे, तो आकारच दाखवलेला नाही, पण आकार दाखवला नाही तर मध्ये मोकळी जागा ठेवलेली आहे. म्हणजे मी तुम्हाला मगाशी बोललो की क्वचित प्रसंगी असं येऊ शकतं आणि तेच बरोबर आलेलं आहे. व त्या ठिकाणी मोकळी जागा आहे, तो आकार त्रिकोणी आकार प्रश्नामध्ये दिलेला नाही. हे बाजूने जोडले तर मध्ये आकार तो मोकळा राहिलेला आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, आलं लक्षात? तर याचा सराव करण्यासाठी हे पुन्हा पुन्हा पहा. ओके, चला यातले तुकडे पहा. तुकडे किती आहेत? 1, 2, 3, 4. 4 तुकडे पाहिजे. त्याच्यावरनं पर्याय कट करा. पहिल्या पहिल्या पर्याय क्रमांक 1 कट होईल, आपल्याला 4 तुकडे पाहिजेत नाही आहेत. पर्याय क्रमांक 4 कट होईल, त्याच्यामध्ये 4 तुकडे नाही आहेत. आता राहिला पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3. त्यातले त्रिकोण जे आहे ते कशा पद्धतीचे आहेत, त्रिकोणाचे प्रकार तुम्हाला शिकवले. त्रिकोणाचे प्रकार पहा, कशा पद्धतीचे आपल्याला त्रिकोण आहेत. तर हे जे त्रिकोण आहेत त्यामधले 2 त्रिकोण काटकोन त्रिकोण आहेत. पहा कुठले प्रकार दाखवतो मी तुम्हाला. हा काटकोन त्रिकोण आहे आणि हा एक काटकोन त्रिकोण आहे. हे 2 काटकोन त्रिकोण आहेत. काटकोन त्रिकोण पर्याय क्रमांक 3 मध्ये आहेत का? सगळेच्या सर्व लघुकोन त्रिकोण आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक 4. अशा पद्धतीनं बारकाईनं समजून घेतलं तर आपल्याला सगळ्या गोष्टी समजतात. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न, तुकडे मोजा. 4 तुकडे आहेत. या 4 तुकड्यावरून पर्याय कट करा. कोणताही पर्याय कट होत नाही कारण सर्वत्र 4 तुकडे आहेत. आता ते आकार पाहायचे की त्याच्यावरनं तयार होणारी आकृती ही व्यवस्थित तयार झाली पाहिजे. मग ती व्यवस्थित तयार होण्यासाठी प्रमाणबद्ध किंवा व्यवस्थित तयार होण्यासाठी त्याच्यावरून तुम्हाला पर्याय कट पद्धत वापरायची आहे. तर सर्वमध्ये 4-4 तुकडे आहेत. पहा पर्याय क्रमांक 4 नंबरचा या ठिकाणची आकृती ज्या म्हणजे होते, आकृती बरोबर होते, परंतु पर्याय क्रमांक 4 मधली आकृती ही वेगळ्या पद्धतीची आहे. त्यामुळं आपण पहिल्या पहिल्या पर्याय क्रमांक 4 कट करू शकतो. आता पर्याय क्रमांक 2 मधले त्रिकोण पहा. बाजूने लावलेले जे त्रिकोण आहेत ते आकाराने छोटे आहेत. बाजूने लावलेले हे जे त्रिकोण आहेत हे आकाराने लहान आहेत, त्यामुळं जेवढे आकाराने पाहिजे तेवढे मोठे नाही आहेत ते. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 कट होईल. आता राहिलेला आहे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3. फरक पहा, यातला त्रिकोण पहा. हे जे त्रिकोण आहेत या त्रिकोणाकडे लक्ष द्या.
हे दोन त्रिकोण आहेत, त्याचे आकार पहा, काटकोन त्रिकोण आहेत. वाटतंय इथं वरती पर्याय क्रमांक 1 मध्ये वापरलेले काटकोन त्रिकोण आहे. आता याच्यामधले पहा बरं, याच्यामधले त्रिकोण जर पाहिले तर ते काटकोन त्रिकोण वाटत नाहीत, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 ही कट होणार आहे आणि उत्तर पर्याय क्रमांक 3 येणार आहे. ही आकृती तुम्ही जर जोडली, मधल्या बशेसारखे भाग दोन्ही बाजूनी जोडले तर या ठिकाणी ते दोन्ही बाजूने जोडलेले या ठिकाणी येतील आणि बाजूने त्याच्यात त्रिकोण लावलेला आहे. अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे. विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थित समजून घ्या. आता या ठिकाणचे त्रिकोण पहा, 4 त्रिकोण आहेत, 4 तुकडे. त्याच्यावरनं पहिल्या पहिल्या पर्याय क्रमांक 3 कट होईल, कारण त्याच्यामध्ये 6 तुकडे आहेत. इथं काय मोकळी जागा सोडलेली नाही. आता राहिला 1 2 4, सर्वत्र 4 त्रिकोण आहेत. आता या त्रिकोणाचे आकार बारकाईनं समजून घ्या. 2 त्रिकोण मोठे आहेत, एक त्यापेक्षा लहान आहे आणि एक सगळ्या सर्वात लहान आहे, असं होऊ शकतं. आता त्या प्रकारचे पहा बरं. आता पर्याय क्रमांक 2 मधले, पर्याय क्रमांक 4 मधले त्रिकोण चारही सारख्या मापाचे आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 कट होईल, कारण हे पर्याय प्रश्न आकृतीत सारख्या आकाराचे त्रिकोण नाहीत. आता राहिला पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2, त्यामधले त्रिकोण पहा, बारकाईनं पहा, लक्षात येईल. तर पर्याय क्रमांक उत्तर 1 येणार आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये काय होतं आहे, हे जे त्रिकोण आहेत ना, हे त्रिकोणाचे आकार हे सेम सेम आहेत. हे दोन त्रिकोण सारख्या मापाचे आहेत आणि हे दोन त्रिकोण सारख्या मापाचे आहेत, सारख्या प्रकारचे, म्हणजे दोन त्रिकोण सारखे, दोन त्रिकोण सारखे. आता प्रश्न आकृतीमध्ये पहा, हे दोन त्रिकोण सारख्या मापाचे आहेत आणि हे खालचे दोन्ही सारखे आहेत का? एक लहान आहे, एक मोठा. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 2 कट होईल आणि उत्तर येणारे पर्याय क्रमांक 1. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, याच्यामध्ये 3 तुकडे आहेत, एक पंचकोनासारखा आकार आहे आणि 2 त्रिकोण आहेत. म्हणजे पंचकोनासारखा आकार जर पाहिला तर आपल्याला लगेच उत्तरापर्यंत पोहोचता येईल. की पर्याय क्रमांक 1 मध्ये पंचकोनासारखा आकार नाही, पर्याय क्रमांक 2 मध्ये पंचकोनासारखा आकार आहे, 2 त्रिकोण आहेत, पण दुसऱ्यामध्ये तिसऱ्या पर्यायामध्ये पंचकोनाचा आकार नाही. आता राहिला पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4. पंचकोनाचा आकार आणि त्रिकोण पहा, त्या त्रिकोणांची साईज पहा. ज्या साईजचे त्रिकोण पाहिजेत त्या साईजचे त्रिकोण पर्याय क्रमांक 2 मध्ये नाही, छोटे आहेत, त्यामुळे 2 नंबरचा पर्याय कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं तुम्ही जर प्रश्न सोडवायला लागला तर प्रत्येक प्रश्न अगदी व्यवस्थित समजतो. आपल्याला व्यवस्थित समजणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला उत्तरं अचूक काढता फक्त उत्तरं तेवढं महत्त्वाचं नाही, तर प्रत्येक प्रश्नाच्या कारण मीमांसा केली पाहिजे. हे उत्तर का कट करतो आपण, हे उत्तर का आपण ग्राह्य धरतोय, हेच उत्तर बरोबर का, हे दुसऱ्याला पटवून देता येणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा एकदा.